सगळ्या लातूर जिल्ह्याला आणि धाराशिव जिल्ह्याला एक आमंत्रण आहे आमंत्रण माझं नाही आमचं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी नेवासा संत श्रेष्ठ नामदेव महाराज संस्थान पंढरपूर नरसी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर ह्या सहा संस्थानांनी ठरवलंय की चालू वर्षामध्ये ज्ञानो बरायला प्रगट होऊन सातशे पन्नास वर्ष पूर्ण होतात त्याला सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव म्हणतात सुवर्ण महोत्सवी वर्षे माऊलीचं म्हणून खूप सुंदर उत्सव उत्सवाचं रूप आहे का असं पारायण परत ह्या दोन जिल्ह्यात मिळून होणार नाही आणि या पारायणासाठी ज्ञानोबर ज्ञानोबराय नामदेव महाराजाच्या पादुका हेलिकॉप्टरने पहिल्यांदा लातूरला येणार आहेत महाराज पादुका येणार आहेत एकवीस फेब्रुवारीला दुपारी तीन वाजता तर मग पादुकाची मिरवणूक ठेवलेली मिरवणूक ढिली नाही तीनशे वर पंच्याहत्तर वर्षात तुकोबरा आले म्हणून मिरवणुकीत दिंडी निघणार दिंडीत पुढं तीनशे पंच्याहत्तर पताका वा त्याच्या पाठी तीनशे पंच्याहत्तर महिला तुळस घेऊन त्याच्या पाठी तीनशे पंच्याहत्तर महिला कळस घेऊ तीनशे पंच्याहत्तर पखवाजे त्याच्या पाठी तीनशे पंच्याहत्तर टाळकरी त्याच्या पाठी तीनशे पंच्याहत्तर चोबदार दंड घेव का तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार फेटे बांधून वा त्याच्या पाठीमाग तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाची माणसं त्याच्या पाठीमाग सातशे पन्नास ज्ञानेश्वर नावाची माणसं त्याच्या पाठीमाग सहाशे पंचाहत्तर नामदेव नावाची माणसं फक्त सहाशे पंच्याहत्तर जनाबाई अवघड आहे मग त्याला खमाराटवडा धोंडाळावा लागेल आणि <laughs> मग पालखीत ह्या पादुका नामदेव महाराजांच्या ज्ञानो आणि तुकोबरायच्या अशी वाजत गाजत मिरवणूक थांबणार हा उत्सव करायचा म्हणजे याला खूप जागा लागत ही महाराज आणि मग ना आपल्या लातूरपासून एमआयडीशी जवळ आहे खंडापूर एमआयडीशी म्हणतात तिथं तिथं जवळजवळ तीनशे पंच्याहत्तर एकरचं पटांगण आहे काय योगायोग आहे बघा ना तीनशे वन पटांगण बी तीनशे पंच्याहत्तर एकर घालील लोटांगण मोकळं पटांगण आणि मग त्या पटांगणात एक मोठा मंडप उभा केला जाणार तिथं पादुका थांबणार आणि मग दर्शन बारी आपण सगळ्यांनी दर्शनाला मावली आपण इथून पाचशे पाचशे किलोमीटर जातो आता तेच आपल्याकडे आलेत म्हणून आपण सगळ्यांनी हजर राहायचं मावले वा या उत्सवाला हजर राहायचो सगळ्यांनी